लाईव्हला यायला थोडासा वेळ लागेल सगळ्यांना. नमस्कार. आता प्रत्येक जण आयला. आवाज येते का? आवाज, आवाज, आवाज येते का? आवाज हे आपल्याला माहिती नसल्यामुळे अवघड झालंय. आपण ऑनलाईनचा कधी वापरच केला नाही. हा, नमस्कार. मला तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगण्यासाठी मी आलोय. मला गेली 3 दिवस झालं प्रत्येक जण विचारते, भाऊ तुम्ही जालन्याला येणार का? भाऊ तुम्ही जालन्याला येणार का? मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय, मुळात ओबीसीचा लढा जरी आम्ही सुरू केला असेल, मी सरांच्या सोबत असेल काय, पण मुळात मी ओबीसीमध्ये धनगर समाजामध्ये मी जन्माला आलोय आणि त्या धनगर समाजासाठी जे आपले सर्वांचे लाडके दीपक भाऊ बोऱ्हाडे असतील, हे जे उपोषणाला गेले 17 तारखेपासून थांबलेत, ह्या आरक्षणाला पाठिंबा देण्या एवढा नक्कीच मी मोठा नाही, पण त्या आरक्षणाचा एक छोटासा घटक म्हणून त्या उद्याच्या आरक्षणामध्ये सहभागी होण्यासाठी मी आत्ताच निघालोय. मला इथून तिथून खूप लोकांचे फोन येत आहेत. मी त्यांना एवढंच सांगेल की रस्त्यामध्ये भले मी कोणाला भेटू शकलो नाही, तरी पण आपण सगळे उद्या मोर्चाच्या ठिकाणी जालन्याला आपण सगळे भेटू. काय, कारण हा लढा आपल्या सर्वांच्या अस्तित्वाचा लढा आहे. गेली 79 वर्ष ज्यांनी आपल्याला ST आरक्षणापासून दूर दूर ठेवले, त्याच्यासाठी पण हा अतिशय महत्त्वाचा लढा आपले दीपक भाऊ लढतायत. काय आता काही जण, आता मला मला माहित आहे काही जण काय प्रश्न विचारणार आहेत काय नाही. आता काही जण डबल ढोलकी म्हणताल, हे म्हणताल, पण त्यांना मला सांगायचंय, ओबीसीचा लढा तर कायमस्वरूपी आहेच. जे हा मराठा समाज हैदराबाद गॅजेटच्या विषयावर जे आज ओबीसी मध्ये आज आलाय त्यांना हकलण्यासाठी तर आमचे शर्थीचे प्रयत्न आहेतच आणि आम्ही ते शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहोत. पण गेली 80 वर्ष झालं ज्या धनगर समाजाला ह्या इथल्या प्रत्येक राजकारण्यांनी, इथल्या प्रत्येक सरकार असेल, यांनी जे धनगड आणि धनगर असा जे वाद लावण्याचं काम केलंय, ह्याच्यामध्ये खरं बघायला गेलं तर आपल्याला आरक्षण खूप दिवसाखाली भेटलं पाहिजे, भेटायला पाहिजे होतं. कर्नाटकमध्ये धनगर समाजाला आरक्षण आहे, केंद्रामधून पण आरक्षण आहे, पण कुठंतरी महाराष्ट्रातल्या धनगर समाजावर हा खूप अन्याय होतोय. आता तुम्हाला तर माहित आहे, लाईव्ह मध्ये मला कधी बोलता येत नाही. आता बऱ्याच जणांचं बघतोय मी, सवयच नाही हो ही लाईव्ह मध्ये बोलला म्हणतात ना, लाईव्ह आणि ते रिस्टार, तुम्हाला माहित आहे रिस्टार आणि लाईव्ह बोलणं मला कधी जमत नाही. मी ग्राउंडवर काम करणारा आणि स्टेजवर मग या भाषेत सांगायला गेलं तर घोडे लावणारा माणूस, जे पटलं नाही ते डायरेक्ट बिनधास्त बोलणारा माणूस. काय जे पोटात आहे तेच माझ्या ओटामध्ये असते. डबल ढोलकी वाजवण्याचं काम मला कधी येत नाही. पण मी ज्या जातीत जन्माला आलोय त्या जातीचा लढा कुठंतरी आज आपले बोराडे साहेब लढतायत, तर त्या ठिकाणी जाऊन त्यांना भेट देऊन त्यांच्या प्रकृतीची, तब्येतीची काळजी घ्या. हा लढा तर सुरूच राहणार आहे, पण मला नाही वाटत की कुठंतरी हा लढा इथंच थांबावा, कारण हा लढा शेवटपर्यंत तुम्ही आम्ही तर घेऊन जाणारच आहोत. पण आता खाली मला मेसेज यायलेत, ओनली ओबीसी. हा बरोबर आहे, ओबीसी साठी तर मला सांगा तुम्ही आम्ही 18 पगड समाज रोडवर आहोत, आलोत, त्याच्यासाठी पण लढणारच आहोत. असं नाही की धनगर समाजाचा लढा आज उभा झालाय आणि ओबीसी समाजावर जे काय आज अन्याय झाला ह्याच्यासाठी लढा थांबल असं कोणालाही तीळ मात्र सुद्धा शंका घेऊ नका. कारण जे काही मराठा समाज आज ओबीसी मध्ये आलाय ह्यांना तुम्ही आम्ही आणि 350 जाती मायक्रो मिळून आपण ह्यांना हाकलण्याचं काम हे 100% येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. याच्यात काही म्हणजे ह्याच्यात काही प्रश्न नाही आणि ह्याच्यात काही शंका नाही. तुम्हाला माहित आहे, तुम्ही समजून घ्या. मला असं लाईव्ह बोलायची सवय नसल्यामुळं मला जे काही बोलायचंय ते मी बोलू शकत नाही, व्यक्त होऊ शकत नाही, पण माझ्या भावना स्पष्ट आहेत. सर्वात पहिल्यांदा मी जातीनं धनगर आहे आणि त्या धनगर समाजाचा कुठंतरी आज म्हणजे उद्या 24 तारखेला जालन्यामध्ये मोर्चा होतोय आणि त्या मोर्चामध्ये मी एक जातीनं धनगर म्हणून मला सहभागी व्हावं असं मला वाटतंय. त्या निमित्तानं मी जातोय, तुम्ही सगळ्यांना सुद्धा यायला पाहिजे. कारण हे लढा लढणं, आरक्षणासाठी रस्त्यावर उतरणं हे तुम्हाला पण माहिती आहे, हा काय एक दोघाचं काम नाही. याच्यासाठी प्रत्येक जण आपलं घरदार सोडून रोडवर येत असते आणि त्यांना सपोर्ट करण्याचं काम हे तुम्हा आम्हा सर्व धनगर समाजाचं आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला एवढंच सांगल की उद्या तुम्ही धनगर समाजाने सर्व ताकदीनं तिथे यावं आणि एसटीचं आरक्षण च्या लढ्यामध्ये कुठंतरी तुमचा आमचा सहभाग नोंदवावा असं मला वाटतंय. मी तर ठाम छाती ठोकपणे सांगतोय की उद्याच्या होणाऱ्या अभूतपूर्व धनगर समाजाच्या लढ्यामध्ये मी तर निघालोय. का आता आपण कुठे तर कुठे?
पाथरीच्या पुढं.
हा, पाथरीच्या पण आम्ही पुढं आहोत. लाईव्ह मध्ये आहे ना, जे बोलतात ते हुशारच लोक असतात.
आंबेगाव फाटा, आंबेगाव फाटा.
हा.
आंबोड.
घंटा आपल्याला काही कळायला मार्ग नाही, नेमकं काय खाली आले काय नाही. सुनील राव बल्लोरे, हा मी ओळखतोय त्याला.
गंगा मसला.
जे जे मल्हार, हे का ऐका, मला काय बोलायचे, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असताल काय. मी क्लिअर एक सांगतो, मी जायलोय, तुम्ही पण या. आणि असं नाही की आम्ही कुठंतरी आमच्या समाजाचा स्वार्थ बघतोय, हे बघतोय, हे जर तुम्हाला वाटत असेल तर हे चुकीचंच आहे. काय प्रत्येकानं आपापल्या समाजासाठी लढलंच पाहिजे. पण तुम्ही आम्ही ओबीसी म्हणून कायमस्वरूपी एक आहोत, एकच राहणार आहोत. काय याच्यामध्ये तुम्ही आता लगेच काही लोक सुरूच बघा लागला इकडं, अरे ओबीसी म्हणून तर तुम्ही आम्ही एक आहोतच, पण शेवटी जातीचा विषय आला तिथं जर आम्ही नाही गेलो तर उद्या ते लोक आम्हाला काय बोलतील याचा सुद्धा आम्हाला कल्पना आहे. त्याच्यामुळं ह्या महाराष्ट्र सरकारला मला एक सांगायचंय की ह्या महाराष्ट्रातले धनगर समाज हा धनगड नसून धनगरच आहे, हे तुम्हाला उद्या दाखवण्याचं काम धनगर समाज करील. तुम्ही ठरवा की आम्ही धनगड आहोत का धनगर आहोत का. कारण उद्याची ही आपली जी काही होणारी धनगर समाजाची जी काही आहे ती खूप ताकदीनं होणार आहे.
चला, आता मला लय बोलावं वाटतंय, लय बोलावं वाटतंय, पण लपडा असा आहे मग की मला ऑनलाईन लाईव्हवर काय बोलावं हेच मेळ लागेना मला. चला, ए बंद कसं करतात रे? बंद कसं करतात? सगळे आम्ही <laughs> आईची काढ. अरे एक तरी हुशार सगळे.
हॅलो.
आईची, अरे बंद कसं करतात? हो तर, हो तर, थोतर कसं?